जायचे 12 वाजे दुपारचे बसून जायचं, संध्याकाळी गाडी उभा करण्यात आहे.
काय नेमकं तुमची का मागणी आहे?
आपण पाहत आहात MARATHWADA EXPRESS NEWS.
कारण
हाक तुमची, साथ आमची.
एकदम थांबा.
पाहत रहा MARATHWADA EXPRESS NEWS.
12 वाजले मुलीचं पण 13 होत्या, 13 मापलो.
कॉलेजला जायचं.
त्या मुलीची शाळा बुडाली का नाही?
म्हणजे तुमची काय नेमकं म्हणजे ST प्रत्येक ST येणारी हे इस्मालपूरमध्ये थांबावं.
येणारी जाणारी थांबावं इस्मालपूरला.
कारण म्हातारी माणसं राहतात, शाळेच्या मुली राहतात, मुलं राहतात. उगं काय टाकलं गाडी उगं पोलतात त्याच्यावर, त्या लेकराकडे बघत नाही गरीब मुली.
गाव
ही दिसली स्मार्ट.
बरं, आता येणाऱ्या काळामध्ये आता एक 2-3 महिन्यामध्ये विधानसभा इलेक्शन लागणार आहेत. तुम्हाला कोण म्हणजे आमदार कोण आणखी निवडून यावं वाटते?
आता आमदार निवडून यायचे तर त्याचे भविष्य काय आहे आपल्याला काय कळते?
नाही, तुम्हाला काय वाटते नेमकं, म्हणजे कोण यावं, म्हणजे कोण काम? आता समजा सुधाकर भालेराव आहे,
नवीन आमदार पाहिजे का जुना?
संजय बनसोडे साहेब आहे.
आता आम्ही सगळे भाजपच्या बघा, लोकांना काही वाटू, कारण भाजपवाल्यांनी एवढे शेतकऱ्याला पैसे अनुदान दिले, काँग्रेसने का दिले? रुपये लावून रुपया शेतकऱ्याला. हा?
तुमची झाली की मुलाखत असं
खावं एकाचं आणि गावं एकाचं, काय फायदा आहे?
बनसोडे साहेब म्हणा.
आपल्या उदगीरमधून तुम्हाला आमदार सुधाकर भालेराव पाहिजेत का संजय बनसोडे पाहिजे?
नाही नाही, बनसोड साहेब.
बनसोडे साहेब.
भालेरावचं नाव काढ नका.
10 वर्ष काम बघितलं 10 वर्ष काम बघतील त्यांचं आम्ही.
त्याचं नाव असू नका आमच्याकडे. तर काय मंदिरात बसून हे देतो म्हणला रुपये दिली रुपये.
कोण?
आमच्या गावात भालेराव कधी पाऊल टाकत नाही.
कोण भालेराव साहेब?
भालेराव.
आमदार संजय बनसोडे साहेबांनी तर काम केलं.
आमदार बनसोडे आला इथे थांबून बोलून हात जोडून जाते.
मेन तुम्ही जर समजा बनसोडे साहेब कुण्याही पक्षात थांबले तर तुम्ही त्यांना मतदान करणार?
हा? मतदान करता.
मेन तिथं तुम्ही भाजप म्हणणार नाही, राष्ट्रवादी म्हणणार नाही, काही नाही.
काहीच नाही.
जर समजा बनसोडे साहेब जर अपक्षामधून बी थांबले तर तुम्ही अपक्षाला मतदान करणार?
काहीच नाही, बनसोडे हो. कोणत्या बी थांबते, बनसोडे मतदान.